شکرا کوان کو کرائے رحمت کراؤ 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 नरेंट सासु वाली सावत भाजपा का आंदोलन पूराच सासु वाली सावत भाजपा का आंदोलन पूराच सासु वाली सावत भाजपा का आंदोलन पूराच सासु वाली सावत मोदी तेरी झुके मारो सालों को देश के सरकारो को झुके मारो सालों को देश के सरकारो को झुके मारो सालों को सरकार हमसे डरती है कोई इसको आगे करती है सरकार हमसे डरती है वो इनको आगे करती है कायला गावला आमदार देवेंद्र फुटेचा करायचं काय

हा गेले अर्धा दिवस झालं लोकसभा देशातील सर्वस्व पद आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळाले ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गादावाजा करताय पंतप्रधानांनी समोरून उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार ताईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमानपण असं बोललेलं नाही ना जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावाईचं आंदोलन झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बालिश येतं मला वाटतंय तुम्हाला जर वा� तई बोललं कळालं नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो ताई काय बोललेलं आहे अख्ख्या देशामध्ये तईंच काल भाषण गाजलं देशामध्ये ती वाहवा झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं कोटे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काय तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचा देवेंद्र खोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तई असतील किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने के या ठिकाणी केल्यासारखं मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे तिकड दो संसद भवन चालू आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता अव तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी करता देशामध्ये काय हा हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषणाचा ऑपरेशन सिंदूर मध्ये अद्याप पहिले हे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढव त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदीने उत्तर द्यावं यात करता अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी आज भाजपाचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं काम आहे ते गाडवासारखा असं एकंदरीत संबोधन केलं गेलं ते स्वतः गाढव आहेत त्यांना आता इथे चपलीनी तोंडावर चपऱ्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे ह्याच्या पुढं कोण आपलं अहो बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही तोंड खालायचं मार खाला चपलीने हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने विष वगण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपद बोलले नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान जी तोंड नको फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी आणि संपूर्ण देशातल्या खारची मागणी आहे तमाशा तरीच करतायत गेले वर्षभर वर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे माने भरलात शिंदे साहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र कोटेंनी बोलावं 对呀。